अशी गावरान मस्ती.
काय रे?
सरपंच तुम्ही मला चला पहिलं.
हा? काय रे?
अहो ते चेअरमन जेसीबीला आड झालंय, पाईपलाईन खांदून द्यायना.
का बरं?
त्याच्या वावरापर्यंत आली, म्हणला इथं खांदायचं नाही.
अरे चेअरमनचा काय संबंध येतो पाईपलाईन अडवायला?
म्हणला मी वावरात पाव पाऊल सुद्धा टाकून द्यायचो नाही.
अरे वावर खाली चेअरमनचा आता सध्या.
मस्त सगळं खरं आहे, पण ते जाऊन द्यायना ना पुढं पाईपलाईन. दांडा घेऊन उभा राहिले वावरात. जेसीबी वाल्याला म्हणले खाली उतर नाही तर मुंडकच तोडीन तू.
हे हे काय आडग्या म्हणाय मोकारच. चल बरं काय म्हणतोय बघू तरी.
चला लवकर.
अरे जेसीपी येऊ नाही तर फॉकलँड येऊ, सोडित नसतो. जेसीपी सुद्धा खड्ड उकरून खट काढून टाकीत असतो. लोकांचे वावर म्हणजे काय फुकट वाटले का काय पाईपलाईन करायला? पाईपलाईन काय साधा खड्ड बी खंदू देत नसतो. या म्हणाव करायला सरपंच येऊ नाही तर तलाठी येऊ, अजिबात वावरात तू सकट यायचं नाही. कुत्र्यानी सकट कुत्र्याला सकट पाऊल ठेवू देणार नाही वावरात. येऊ द्या कोणी येत ती.
कुठे रे ते?
वावरात निघलेत पाईपलाईन करायला.
झाले का जेसीबी बीसीबी अडवून झाले का सगळे?
हा झाले ना. जेसीपी बीसीपी नाही, हेलिकॉप्टर सकट वावरावरून जाऊ देणार नाही, ते सकट अडीणार आहे.
काय गोळ्या बिळ्या घालता का काय हेलिकॉप्टरला
हा याली.
हा गोळ्या घालू काही करू आम्ही, आमच्या वावरात पाऊल ठेवायचं नाही.
खालून?
तुमची पाईपलाईन तिकडे डोक्यावरून न्या, तिकडे टावर वरून टाका, आमच्या वावरातून नाही येऊ द्यायची.
चेअरमन आडमुठे पन्नास सोडा. तुम्हाला माहिती आहे तीन फुटाच्या खाली शेतकऱ्याचं काही चालत नाही.
हा
तीन फुटाच्या खाली सरकारची हद्द चालू होत असते.
माहिती आहे ना तीन फुटाच्या खाली सरकारची, पण मला आंब्याचा बाग लावायचा आहे आणि त्यासाठी परसा इतके खड्डे घ्यायचे. पाईपलाईन करा तुम्ही, नाही फोडून टाकली तर तिथून पुढं.
अरे पण तुम्ही का फोडणार? तुम्हाला माहिती का शेतकऱ्याची पाईपलाईन अडवता येत नाही कायद्यानुसार.
पण आम्हाला नाही होऊ द्यायची. ह्या बाळ्याला तर अजिबात वावरात सुद्धा पाऊल नाही ठेवू द्यायचं. टांगड्या तुडी तो याच्या मी.
हा टांगड्या तेवढाला एवढं सोपं आहे.
सरपंच तुमची पाईपलाईन आमच्या मळ्यातून अजिबात जाणार नाही. तिकडून लांबून वळून न्यायची, आमच्या इकडे जमणार नाही.
काय जमणार नाही. बाळाच्या हातपाय तोडायला काय मोगलाई माजली काही?
आज बाळ्यानी पाऊल तर ठेवा वावरात, नाही त्याची खांडोळी केली ना अशी तर नावाचा चेअरमन नाही.
सरपंच तुम्ही माय सोडून त्या, मी बघतो कशी पाईपलाईन करून देत नाही ते.
येस रे तू वावरात आयला असा उभा फाडी तो उभा.
हा वावरातच जातो. हा लय बघितले तू बाई फाडणार रे.
हा तू ये ना वावरात मग.
तिकडं फाडले म्हणता इकडं आलोय मी.
शिस्तीत राहा चेअरमन, परत परत सांगायला लावू नका.
हा
तुम्ही तुम्ही घरी झोपा, पाईपलाईन होस्तर वावरात येऊ नका. आलं तर तुम्हाला असं लय जड जाईल.
सरपंच तुम्हाला गोडीत सांगतो, तुम्ही बालपणीचे मित्र राजकीय विरोधक जरी असले तरी फुकट खर्च होईल, वायाला जाईल. पाईपलाईनीला पाईपाला पैसे खर्च होते, पाईपलाईन यशस्वी होणार नाही.
आम्ही हाय तशी खांदून हाय तशी बुजून देऊन तुमची.
तुझ्या सकट पाईपात घालून बुजून टाकेन मी, तू काळजी करू नको. तुला पाईपलाईनीतच घालितो, तू फक्त वावरात ये.
सरपंच
काय आता आपलं तर अक्कलच बंद झाली. आपण पाईपलाईन खाली टाकली आणि या बाबांनी खड्डे खांद्याच्या निमित्ताने जर पाईपलाईन फोडली, आपण किती पाईपलाईन काढणार आणि हो किती बाबा फोडणार.
पण आता ते जेसीबी वाला उभा आहे, तिथं पाईप आणून टाकले, रात्री कोणी पाईप नेले मग?
जेसीबी वाला मगाच गायब झाले, त्याच्या डोक्यातच दांडकं घातले. ते म्हणला जेसीबी खड्ड्यात गेला, पाईपलाईन खड्ड्यात गेली, जो खकान झालाय.
चल बघू काहीतरी, चल.
हा, आणि तहसीलदार कडे जा नाही तर कलेक्टर कडे जा, मला झाडं लावायची, परवानगी काढली मी वन विभागाची. कामल्या प्रेम्या,
हम्म
हा
तुम्हाला आपल्या मळ्यात काम आहे.
बर
आपल्या मळ्यातून त्या सरपंचाची पाईपलाईन आपण जाऊ देणार नाही.
हम्म
त्यासाठी मी सांगितले आंब्याचे झाडं लावायचे. तुम्ही लगेच सुटायचं आणि तिथं आंब्याच्या झाडाला खड्डे खांदायचे.
बरोबर.
पाचशे रुपये खड्ड्याप्रमाणे तुम्हाला पैसे देईन. झाड लावून खड्डे खांदून झाड लावायचं.
अहो, काय अडचण नाही, तुम्ही दिलेलं आहे ना काम सरपंचांच्या विरोधातलं आहे ना, ते पाचशे ना तुम्ही आम्हाला चार चारशे रुपये द्या, पण तुमच्यासाठी ते काम आम्ही पूर्णत्वाला
हा,
हा हा
नेणार.
सगळे मळ्यात आपल्या तिथं गोठ्यामध्ये ना सगळे खुरे टिकावं काय तुम्हाला पारी फिरी लागते सगळे, पण असं जवळजवळ खड्डे खांदायचे.
चालतंय.
कुठून पाईपलाईन नेली सरपंचाच्या खड्ड्यातून गेली पाहिजे.
ओके
किती फुट तरी अंदाजे किती फुटावर खांदायचं?
एक पाच पाच फुटावर खड्डे करा चांगले, परसभर इतकाले खड्डे करा.
पाच पाच फुटावर रसभर.
आता तेवढे जाते का जेसीबीच लागेल त्याला, जाऊ द्या कमरा इतकाले ते करा.
बर, सध्या तर तेवढंच करू, बाकी मग
हा, पण आणि माझ्या विरहित जर जेसीबी आला तर काचाव दगड, बाळ्या आला तर बाळ्याचं हे टंगडे एकीकडे ते टंगडे एकीकडे, बाळ्याचे तर पायच मोडायचे पहिले कोंबड्यावानी,
हा चालतंय. काय चालू दगड
ओके.
जागे कॉक कॉक केली पाहिजे तिने.
फाडूच ना मधून नाही त्याला डायरेक्ट आहे का नाही कामले?
हा हा अंगातच आहे तो लय वावर सरपंचाचा, पण ते लय कॉक कॉक करतोय मध्येच.
चाय पेक्षा किटली गरम ऐसा विषय
करू दे.
हा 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 हा
है ना वो, कोई बात नहीं.
हम्म
चला, ते आम्हाला बाकी मटेरियल आहे तिथं सगळं मटेरियल
सगळे जा तुम्ही.
होय चोरमन, मी पण जातो ना, तेवढेच मला पाच पाचशे भेटतील.
हा, तू काम करशील का नीट?
हा मग.
नाही तर यांना तिथं कामात अडथळा आणशील.
हा नाही नाही, आज कसं करीन.
घ्यायचं का रे याला?
करत असशील तर मग चांगलं ना आपल्या मदतीला.
हा करतो, मला येतात खड्डे घ्यायचा.
हा? चल मग,
जा मग, तुला बी याला बी तुमची इतकी मजुरी देऊन टाकेल.
चला
हा
चल,
चालतंय.
पण काम असं नंबरी करायचं, काही घटना झाली कोणी आलं तर मला येऊन सांगायचं.
काय विषय
हा लगेच सांगू.
हा जा.
हा चल.
चला.
ओ चोरमन, ते आम्ही खड्डे घेत होतो, हे खापरन खापरात पैसे सापडले का, हे जुने पैसे.
हा बरं बर. हायला ह्यो तुलाही जुना काळ आहे रे.
हा
नाणे अयो खापर लय जुनं दिसतंय.
हम्म
हायला बरं झालं, आता सरपंचाला सांगतो आमचा हे वावर किती मौल्यवान आहे, याच्यात जुने नाणे जुने खापर सापडतेत, म्हणजे काय इतिहास आहे आमच्या वावराला. वा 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 गंठन, जा आपले अजून खड्डे खांदा आणि काही जर सापडलं तर लगेच माझ्याकडे आणून दे, मला सांगा.
हा सांगतो.
हा हा
आणि तिथे बोर्ड लावायचं एक वावरात आपले सहर्ष स्वागत.
नाही नाही तसलं काही करू नको.
नको जाऊ का मग मी?
नाही नाही. हा आयला आपल्या आज्या पंजानी मळ्यात काय काय ठेव. या सरपंच या.
चेअरमन चेअरमन तुम्हाला अजूनही सांगतो, माझं ऐका, तुम्ही जाऊ द्या, रिक्वेस्ट आहे तुम्हाला, विनंती आहे, जेसीबी जाऊ द्या, पाईपलाईन होऊ द्या.
हम्म बर बर सरपंच, मीच तुमच्याकडे येणार होतो. हे बघितलं का आमचा मळा किती मौल्यवान आहे, काय वारसा हक्क आहे याला.
काय झालं?
अहो मळ्या त्या गांठ्याला खड्डे कांतानी आबा हे जुन्या खापराचे तुकडे, आबा हे न जुने रुपये, हे कधीच असन पार कोणत्या काळातले काय माहित नाही, पण हे जुने रुपये ते सापडलेत, हे जुने खापर सापडलेत.
अरे
म्हणजे आमचा एवढा मौल्यवान मळा तुम्ही उधळायला निघले, तुम्ही पाईपलाईन घालायला निघले, त्याच्यातून जमणार नाही. बंदी आणि कोर्टात जाऊन अटक करीन.
एलिझा राणी एलिझाबेथ आहे त्याच्यावर.
कोणती का असणार राणी तिकडं कोणती माहित नाही आम्हाला, पण मळा काय आमचा साधा सुद्धा आहे का, मौल्यवान मळा आहे तो.
मौल्यवान मळा तुमचा तुम्हालाच राहून द्या, आम्हाला फक्त अशी दोन फुटाची जागा द्या, आम्ही त्याच्यातून पाईपलाईन घालतो.
पाऊल जरी ठेवलं तरी कोर्टात जाईन, जा जागेवर तुम्हाला अटक वॉरंट आणीन मी. पाऊल जरी ठेवलं तरी एवढं मौल्यवान ठेवा येतो आमचा मळा म्हणजे अजिबात नाही.
म्हणजे तुम्ही नाहीच ऐकणार म्हणायचं.
तुम्हीच ऐका, लांबून पाईपलाईन न्या, नाही तर तिकडे तुमचे तिकडे शेततळ करा.
ठीक आहे, मग जातो आम्ही आता.
हा
काय शेवटी शब्दच खुंटले आमचे.
हो हो हो
बघू आता काय नियतीच्या मनात.
बर, ओके ओके या.
त्याला लफडा झाला राव ह्यो.
ना राव, काय करावं काय, माझं डोकं बंद पडेल.
तर पैशाचं काम आहे आपलं.
अरे काय काय झालं कामाचं?
चेअरमन चेअरमन ऐका ना,
तुमच्याकडेच आलोय तर आम्हाला तिथून आहे ना हुसकून दिले.
कोणी कोणी उचकून दिलं?
हो तिथे आहे ना या भाऊ भाऊ त्या बाकीच्यांनी सगळ्यांनी तिथं ते लाल असे पट्ट्या बिट्ट्या बांधल्यात.
बाळून का सरपंचानी?
सरपंचांनी दोन तीन माणसं लावली तिथं.
बाळू सरपंच माणसं. हा,
हा तिथं आहे ना ते असं लाल पट्टी लावली त्याच्यावर do not cross.
हा,
लाल पट्टी लावली, do not cross केलं,
हा
अहो आम्हाला तिथं आतमध्ये पाऊल पण ठेवून द्यायनात.
मला ताब्यात घेतला का काय?
हा.
हा,
चला सरपंचाकडे बघू कस काय काय दांडगावशाही आहे का काय, मोगलाई माजली का काय?
अहो आम्ही लय
हो सरपंच,
बघा इथं बसलो
वा वा वा, काय बाईंचा आवाज आहे, वा. अरे गझल गावी, वा वा वा.
ते गझल सोडून आमचं रडगाणं ऐका, गझल सोडून द्या. आमचा माळा तुम्ही कस काय ताब्यात घेतला? कुठं त्या लाल पट्ट्या लावल्या आणि do not cross का काय ते लावले बोर्ड?
अहो चेअरमन, आम्ही फक्त निमित्त मात्र, आम्ही शासनाचे कार्यकर्ते, आम्ही शासनाचे पाईक, आम्ही काय म्हणजे काय म्हणतो त्याला नोकर माणसं, आम्ही गावचा प्रथम नागरिक म्हणून ते लोक शासन आम्हालाच कामं सांगणार का तुम्हाला सांगणार?
मग शासनाचे काम तुमच्या ग्रामपंचायत पुरती, आमच्या मळ्यात कुठं शासन आणि तुमचं कामकाज ते तुमच्या तिकडे बघा, तुमच्या पंचायतीत.
मला सकाळी कलेक्टर साहेबांचा, सन्माननीय कलेक्टर साहेबांचा फोन आला.
हम्म
मला सरपंच ग्रामपंचायत सोनेवाडी प्रथम नागरिक कलेक्टरचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं.
हा, कलेक्टरचा फोन आला. हा, अशासाठी आला असन की त्या चेअरमनच्या वावरात पाऊल ठेवू नका, चेअरमन लय बेकार माणूस आहे, म्हणून खास कलेक्टरनी फोन केला असेल.
झालं.
आपली तेवढं म्हणजे मग
प्रस्त आहे प्रेस्टीज आहे.
हा हा, आता दबदबा ऐका पुढचा.
दबदबा आहे.
कलेक्टर साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का ते जो सरपंच चेअरमनचा जो मळा आहे, किती एकराचा आहे?
हा. दहा एकराचा.
दहा एकराचा मळा आहे, तो पूर्ण ताब्यात घ्या. नवीन माणसं येऊपर्यंत ताब्यात घ्या. ते do not क्रॉसच्या पट्ट्या लावा, कुत्र सुद्धा आत गेलं नाही पाहिजे. चेअरमन तर लय लांबची गोष्ट आहे.
काय संबंध?
तर संबंध असा आहे की तुम्हाला जे काल नाणे कॉईन सापडले,
हा
जे तुम्हाला कॉईन सापडले, जुने नाणे सापडले, खापर सापडले, याची खबर दिल्लीला गेली.
हा
दिल्लीचं जे पुरातत्व विभाग आहे त्या पुरातत्व विभागाने त्याची शहानिशा केली आणि त्यांनी कलेक्टर साहेबांना फोन केला.
हा हा.
कलेक्टर साहेबांनी आम्हाला फोन केला, तुमचा दहा एकराचा मळा आम्ही ताब्यात घेतलाय, आता आर्किओलॉजी डिपार्टमेंट पुरातत्व विभागाचे लोक येणार आहेत, उत्खनन करायचंय त्यांना तुमच्या त्या दहा एकराच्या मळ्यात.
आणि त्यांनी काय होईल?
आता त्यांचं असं म्हणणं आहे का तिथं मातीचे खापर भांडे सापडलेत ना आणि नाणे बी सापडलेत, याच याचा अर्थ तिथं कुठंतरी मोहेंजोदडो हडप्पा सारखी संस्कृती खाली दडलेली आहे, लपलेली आहे, अशी त्यांची शंका आहे.
हा सापडले त्या घंट्याला सापडले, तुम्हाला दाखिले मी. अयो
मग आता ते येणार, ते उकरीणार, मुरुम एकीकडं, दगड एकीकडं, माती एकीकडं, आणि मग आत ते असे ब्रशनी त्यांच्या हात्यारांनी असं असं साफ करणार आणि साफ केल्यानंतर शोधणार तिथं अजून काही सापडत आहे का, खेळण्या सापडत आहेत का, आदिवासी वगैरे अजून आदी मानवाचं काही सापडत आहे का.
अयो
आणि मग ते सगळं ताब्यात घेऊन तिथं एक मोहेंजोदडो आणि हडप्पा सारखे लोक अभ्यासाला येणार, बाहेरच्या युनिव्हर्सिटीतून विद्यार्थी येणार, हे असं सगळं येऊन ते आता पाच सहा वर्षापर्यंत काम लागलंच होईल आता ते.
अ सरपंच, हे कोणतं बार कोणतं डिपार्टमेंट, आर्किओलॉजिक डिपार्टमेंट ते हे काय लावलंय आम्हाला काही ते समजा ना. ते आमच्या मळ्यात नाही आले पाहिजे. कसलं महेंजोदडो हडपा इथं असतं वय? ते खापरांचे सापडले असते ना आमच्या आजापाजेचे.
अहो तसं नसतं. अहो तिथं अजून खोल गेलं ना तर हजार वर्षापूर्वी, पाच हजार वर्षापूर्वीची जर संस्कृती दडलेली असेल त्याच्यामध्ये, तर भारताचं आणि मानवजातीचं किती मोठं ते तर नवीन शोध लागणार आहे.
पण आमचं काय, आमचा मळा कुठं
हा, तर कायद्यात त्याला सुद्धा तरतूद आहे. तुमचं पुनर्वसन केलं जाईल आणि ते पुनर्वसन केल्यानंतर तुम्हाला पुन्हा दहा एकर जागा दिली जाईल. तुम्ही तिथं पुन्हा तुमचं साम्राज्य निर्माण करायचं.
कुठं दहा एकर गावात गावात तुमचीच जागा आहे मग दहा एकर आम्हाला.
अहो आमचं कसं, आपला भिंगार नाला आहे ना, त्याच्या शे- त्याच्या शेजारी भरपूर जागा रिकामी आहे.
हो अच्छा भिंगार नाल्याच्या तिथं त्या काट्यात, त्या त्या काट्यात येड्या बाबळीत.
सीना नदीच्या कडाला. अहो येडे बाबळे कापून देऊ, काटून काटून देऊ, सगळं व्यवस्थित हो. तिथं तुम्ही मस्तपैकी बंगला बिंगला बांधा सगळा व्यवस्थित, आणि मग तिथं तुमचं साम्राज्य निर्माण केला. तुमच्या साम्राज्याला आपण सीना तीर हे नाव देऊ.
अहो त्या काटवनात एका रात्रीत अर्धा लिटर माणसाचं खून रक्त पित ते मच्छर. नको नको नको, आम्हाला तिथं नको सरपंच, काहीतरी करा.
अहो अहो मच्छरला बी गुड नाईट बिड नाईट मसलं हे राव.
नका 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 नका, आमचं आम्हाला गरज नाही. ते आर्कॉलॉजी डिपार्टमेंट के कलेक्टरला आदेश द्या की उखंडे खापर सापडले म्हणा, काहीतरी सांगा, पण ते इकडे येऊ देऊ नका. काहीतरी मिठामिठी करा आता.
आता काय मिठामिठी करायची, त्या दिल्ली बोर्डापर्यंत गेले ना, आता काय मिठामिठी.
पण रिपोर्ट इकडे ग्राउंड रिपोर्ट वेगळा पाठवा म्हणा, ते दुसरीकडे सापडले.
असं कसं ग्राउंड रिपोर्ट? आता माझ्या तरी का आता ते दहा एकर माळा तुमचा ताब्यात घेतला, होईन पुनर्वसन तुमचं.
अहो ते खापर तर सांगा त्या वनीकरणात सापडले म्हणून, म्हणजे सरकारची जमीन सरकारचं उत्खनन.
करा राव काहीतरी सरपंच, काहीतरी करा.
अहो काय करणार, आम्ही साधी पाईपलाईन करू शकलो नाही तुमच्या वावरात, आणि आता काय करणार आहेत आम्ही?
आता पाईपलाईन मी पदर करून देतो, मी पदर नाळे आणि तो आमच्या जेसीबी लावितो, पण तेवढा रिपोर्ट बदला. ते खापर त्या वनीकरणात सापडले म्हणून सांगा त्या माळावर, आणि तिकडे उत्खनन चालू करू द्या. नाही तर इकडं आमचा दहा एकराचा माळा जायचा आणि सगळं जायचं. काय कामल्या प्रिया?
बरोबर बरोबर.
हा, आम्ही तुम्ही येऊ शकत नका, आम्ही पाईप आणतो आणि आमच्या मळ्यातून तुमची पाईपलाईन विना सायास विना प्रतिरोध पुढे काढून देतो.
तीन इंची पाईपलाईन आहे आणि नाही, तीन इंची पाईपलाईन आहे, I S I मार्कचेच पाईप लागतात.
पाच इंची करा, बोरचे पाईप. बरं, I S I mark लगेच लगेच.
हा सगळं झालं का मध्ये ना एक इयर वॉल काढा आणि सगळं झाल्यानंतर बाळूला सांगा, आहे का नाही?
हा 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 सांगतो सांगतो बाळूला सांगतो.
तुम्ही तुम्ही पाईपलाईन व्यवस्थित सगळं पुढाकार घेऊन करून घ्या.
हा बरं बरं हा चला चला कांबल्यांची चला, नगरला फोन करा लगेच.
हा? ठीक आहे, जा तुम्ही आता. हा चला, जावा जावा.
तीन इंची पाईप शंभर पाईप मागा.
सरपंचाच्या नादी लागत होते का काय?
हो सरपंच, ती ठाका आजी म्हणते माझे ते नाणे नेलेले आणून दे परत.
ठका आजीला म्हणा तुझे नाणे बिणे सगळं मिळून जाईल, कळालं का? आणि उद्यापासून त्या चेअरमनच्याकडे कामाला जाऊ नको, त्यांच्या आजच्या दिवसाचे पाचशे रुपये घे आणि तुला एक हजार रुपये मी बक्षीस देतो. हा ठीक आहे, बाळूला म्हणा लांबून लक्ष दे, ते चेअरमन सगळे पाईपलाईन वगैरे करणार आहेत. आणि त्या do not क्रॉसच्या पट्ट्या ज्या लावल्या होत्या ना आपण, ते सगळे काढून टाका.
काढून घेऊ.
हा काढून टाका, काय नका ठेवू, आपलं काम झालेलं आहे, आपली पाईपलाईन बिनबोबाट होणार आहे. हा आणि ते पुरातत्व विभागाचे आम्ही आभार मानतो, तुमचं नाव घेऊन आम्ही चांगला कुटाणा केलाय, परंतु काय चांगल्या कामासाठी आपल्याला करावं लागत कधी मध्ये.
हा, चांगल्यासाठी खोटं बोललेलं जमत असं.
हा तर जा मग आता, लागा कामाला लागा. मित्रांनो याला आहे ना, याला गावरान कुरगोड्या म्हणतात. हे असल्या काय तुम्ही खरीद जाऊ नका. हे काय असं हे चेअरमन सारख्या लोकांना आहे ना जागेवर आणण्यासाठी आम्हाला असं करावं लागत असतं. याला गावरान थेरपी म्हणा तुम्ही, पण हे असं काय करीत नका जाऊ. काय सामोपचाराने भांडणं मिटले पाहिजे, पण आता इथं मिटणार म्हणून आम्हाला हा मार्ग स्वीकारावा लागला. तर तुम्ही काय असलं काही करू नका. आणि अजूनही धमाल प्रोडक्शनला फॉलो सबस्क्राईब केलं नसेल दनादन करून टाका, दनादन कमेंट हाना. धन्यवाद.